सध्या राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी या चालू आहेत. आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष हे आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र सध्या सगळीकडेच दिसून येत आहे. विरोधक आणि सत्ताधारी हे नेहमीच आमनेसामने येताना हे आपल्याला दिसतात, परंतु सध्या राजकारणातील राजकारणाचा हा जो खेळ आहे तो नेमका किती दिवस किंवा कसा चालेल हे सगळ्यांनाच असा प्रश्न नेमका सगळ्यांनाच पडला आहे. त्याचबरोबर विधानसभा निवडणुका आहेत, परंतु आगामी निवड निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता विरोधक आणि त्याचबरोबर सत्ताधारी एकमेकांना रोखठोक उत्तरं देताना दिसत आहेत. असाच एक काहीसा प्रकार आज घडला आहे. काही दिवसांपूर्वी uddhav thackeray यांनी एक वक्तव्य केलं आणि याच वक्तव्याचे पडसाद सध्या कल्याणमध्ये उमटताना दिसत आहेत. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिंदे गट म्हणजे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस हे सगळेच पक्ष आता सध्या ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. एकाने वक्तव्य केले की त्या वक्तव्याला दुसरा गट म्हणजे सत्ताधारी असो किंवा विरोधक लगेच उत्तर द्यायला हे तयार असतात आणि असाच काहीसा प्रकार आता परत एकदा झाला आहे. एकंदरीत झाले असे की मुंबईतील रंगशारदा जे सभागृह आहे इथे दोन दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा इथे सभा पार पाडली आणि यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक वक्तव्य केले. एकंदरीत हे वक्तव्य नसून राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना डिवचण्यात आलं आहे. एकतर मी राहीन नाही तर तू राहशील असे वक्तव्य यावेळेस uddhav thackeray यांनी केले.
बघू, मी आणि माझे जे माझा शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवीन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आयुष्याशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना आत्ताच जा. बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहा ना तर मी राहीन, या यांनी मी मोदीच्या.
या वक्तव्याचे पडसाद आता सध्या कल्याणमध्ये दिसून येत आहेत. शिवसेना म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सध्या कल्याणमध्ये एक बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि या बॅनरमध्ये uddhav thackeray यांच्या वक्तव्याचे काही मजकूर लिहिण्यात आलेले आहेत. कल्याणमधील खडकपाडा चौक, दूध नाका, बैल बाजार, पार नाका या परिसरात ठाकरे गटाकडून ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. ठाकरे गटाकडून या बॅनरमध्ये लिहिण्यात आले आहे की आता तू नाहीतर मी, उद्धव साहेबांचा दणका, एक तर तू राहशील नाहीतर मी, अशा आशयाचे हे बॅनर सध्या सगळीकडे लावण्यात आले आहेत. बॅनरमध्ये uddhav thackeray वाघ बनून डरकाळी फोडत असल्याचं व्यंगचित्र देखील या ठिकाणी दाखवण्यात आले आहे. म्हणजेच एकंदरीत या बॅनरमध्ये व्यंगचित्र तर दाखवले आहे, परंतु त्याचबरोबर uddhav thackeray यांचं वक्तव्य देखील लिहिण्यात आले आहे. आता एकंदरीत आपण पाहिले तर संपूर्ण राजकारणात काही ना काहीतरी घडामोडी या चालू आहेत. त्यामुळे आता भाजपकडून या वक्तव्याचं नेमका कशा प्रकारे प्रत्युत्तर मिळतं हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं असणार आहे. एकंदरीत काय तर या बॅनरमध्ये uddhav thackeray यांच्या वक्तव्याचा वापर तर केला आहे, परंतु त्याचबरोबर uddhav thackeray यांच्या संदर्भातलं एक व्यंगचित्र देखील या बॅनरमध्ये दिसत आहे. आणि उद-, भाजपला म्हणजेच भारतीय जनता पार्टी आणि devendra fadnavis यांना जणू काही डिवचण्याचा प्रयत्न हा शिवसेनेकडून करण्यात आला आहे. कल्याणमधील शिवसेनेच्या गटामार्फत हा सध्या बॅनर सगळीकडेच प्रसारित केला जात आहे, परंतु आता भाजपकडून नेमकं काय उत्तर मिळणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि राजकारणातील अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर आतल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.